नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 48 तासाचा havaman andaj अगदी अचूक आणि सविस्तरपणे 30 ते 31 मे ते 1 जून 2024 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात पूर्वमोसमी पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार, काही ठिकाणी मध्यम हलका पाऊस, वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसंच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील havaman andaj सविस्तरपणे. तर आजपासून वातावरणामध्ये पुन्हा मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर पुढील 48 तासामध्ये मान्सून केरळमध्ये अर्थात 31 मे 2024 या तारखेला केरळमध्ये आणि आसपासच्या भागामध्ये दाखल होणार आहे. तसेच हवामान खात्याच्या माहितीनुसार मान्सून तळ कोकणामध्ये 5 ते 6 जूनच्या दरम्यान दाखल होऊन महाराष्ट्रात 10 ते 12 जून दरम्यान असून 15 जूनपर्यंत मान्सून जवळजवळ संपूर्ण भागात दाखल होईल असा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेला आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 30 मे ते 31 मे तर 1 जून 2024 या तारखेचा अर्थात पुढील 48 तासाचा havaman andaj अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी पावसाचा अंदाज हा मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. कुठे जोरदार तर कुठे मध्यम तर काही भागामध्ये हलका पाऊस बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळच्या भागात किनारपट्टीकडे जोर जास्त राहील. बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तमिळनाडू, तेलंगणाच्याही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर, आंध्र प्रदेश इथे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तेलंगणाच्या पूर्व भागाकडे जोर कमी राहील. बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. भारताच्या पूर्व भागातही पावसाचा अंदाज या तारखेला विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर इकडे मध्यम जोरदार स्वरूपात असून आसपासच्या भागात हलका पाऊस राहील. जसे भुवनेश्वर, कांतामल, रायपूर, राऊरकेला, कोरबा हलका पाऊस राहील. धनबाद, कोलकाता आसपासच्या भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्राकडे कोकण विभाग, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या भागातही पुढील 48 तासामध्ये पावसाचा जोर वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया.
तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पुढील 48 तासात पावसाचा अंदाज रामगड, चांदगड, आंबोली मध्यम जोरदार स्वरूपात राहील. म्हापसा, पारसेम आणि बंडा, सावंतवाडी, मापन, कुडल या बऱ्याच ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर पणजी, वास्को the Gama, Madgaon, Cuncolim, Saigao, castle rock आणि आसपासचा परिसर, रिवोना, जागवी, काणकोण इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकुंडे इथे मध्यम स्वरूपात राहील. खानापूर, निटूर, गोंजी इकडे जोर जास्त राहील. बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर कमी असून आजरा, नैसरी, अर्धाला मध्यम हलका राहील. आणि उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, वायगणी, कणकवली इकडे मध्यम स्वरूपात राहील. किनारपट्टीकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. मालवण, पोईपकासलला मध्यम स्वरूपात राहील. तसे रत्नागिरी जिल्ह्याकडे किनारपट्टीकडे पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कुणकेश्वर, विजयदुर्ग, वाडापेठ, पूर्णागड या पूर्ण पट्ट्यामध्ये मध्यम हलका पाऊस राहील. पश्चिम भागामध्ये राजापूर, रेपटण, लांजा, बेलकड, साक्रपा, संगमेश्वर इकडे मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे बिद्री, मुरगुड, निपाणी, जैनवाडी, कागल, कोल्हापूर, किनी, कोडाली, मलकापूर या बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर सांगली जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाजा दक्षिण पूर्व भागात राहील. रायबाग, हिडकल, शिरगोपी, कोडाची, अतनी, आडाली, तेलसंग, जळकाटी, किरंगी या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा इथे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. इतर भागात हलका मध्यम पाऊस असणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता दागलपूर, बिलर, जत, कानामडी हलका मध्यम राहील. पश्चिमेकडे जोर जास्त राहील. सोलापूर जिल्ह्याकडे घेरडी, सांगोळे, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे हलका पाऊस राहील. चिनके, आटपाडी, दिघाची, मसवडलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. पंढरपूर, महूद बुद्रुक, भालवानी, पिलवी, अकलूज, माळशिरस, करडी हलका पाऊस राहील. आणि उत्तर भागात करकंब, शेतपल, बेमले, टेंभुर्णी, वांगी, केरन, खोंडे, सेल्सिअस, परांडा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बिगवन, केट्रो, बेगन रोड, राशीन, कर्जतलाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील. आणि तसेच सोलापूर जिल्ह्याकडे वरबंग, पाणेगाव, बार्शीलाई मध्यम हलका राहील. वडोला, तांदवाडी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, वटकरी, अलूर, सल्लागर जोरदार पावसाचा अंदाज सोलापूर जिल्ह्याच्या या भागात राहील. तर सातारा जिल्ह्याकडे पुढील 48 तासात पावसाचा जोर वाढलेला असून मायणी, पुसेवली, औंध, वडूज, निंदाल, दहिवडी, मोल, दिक्सल, देवरा या पट्ट्यातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पश्चिमेकडे थोडासा जोर कमी बघायला मिळणार आहे. उमराज, कराड, कडेगाव, रामपूर, पलूस, नरसिंहपूर या भागात मध्यम स्वरूपात राहील. कोयना, पटण, अरळ, अरवाडे आणि किनारपट्टीचा परिसर या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस असणार आहे.
तसे पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता लगतचा परिसर वाई, खंडाळा, लोणात, बारामती, लुसुंबे इकडे मध्यम हलका पाऊस राहील. मारगाव, जेजुरी, सासवडला मध्यम स्वरूपात राहील. व्याले, लवासा, जिटे इकडे हलका मध्यम राहील. किनारपट्टीकडे डाला, इंदापूर आसपासचा परिसर हलक्या पावसाचा अंदाज आहे. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतले बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज असून वाऱ्याचा जोर देखील बघायला मिळणार आहे. पुणे, दायरी, आळंदी, चाकण हलक्या सऱ्यांचा अंदाज राहील. शिक्रापूर, मलठण, कवठे, मंचर, वाडा, मज्जुन, रोतीलाई मध्यम स्वरूपात राहील. मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर जिल्ह्याकडे अहमदनगर, खंडाळा, पानेसुपे, भालवणी हलका पाऊस राहील. बोरी, अळकुटी, अले, अणे, घारगाव, मांडवे, वरवंडी, अकोला, संगमनेर या भागातही बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे कोकण विभागाकडे मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली, भिवंडी, मीरा भाईंदर या भागातही मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. पालघर जिल्ह्याकडे हलक्या पावसाचा अंदाज. पालघर, वसई विरार, सपाले, मान्नूर, कुडण इकडे हलका पाऊस राहील. घाटमाथ्याकडे पावसाची शक्यता आहे. इगतपुरी, आंबेवाडी, सम्राट, गुंडा, शिवाले, वैशाखरे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे पश्चिमेकडे पावसाचा अंदाज राहील. नाशिक, देवळी, लाडाची, अरसुल, शेवगा, सिन्नर, पांढुर्ली, तिरडे, डुबरे, नांदूर, शिंगोटे, समशेरपूर हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव इकडे हलका मध्यम पाऊस तुरळक ठिकाण राहील. सर्वच भागात पावसाचा अंदाज नाही. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना या भागातील हलका मध्यम पाऊस राहील आणि श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये श्री छत्रपती संभाजीनगर, सनवासी, पिंपरी, काचूड, पाचूड आसपासचा परिसर, धाकेपाल, पैठण, अमरापूर हलका पाऊस राहील. जालना जिल्ह्याकडे जालना, गोलपांगरी, बदनापूर, हंसाबाद, सिल्लोड, भोकरदन इकडे मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे बीड जिल्ह्याकडे बीड, धारूरकी, जलम, चौसाळा मध्यम स्वरूपात राहील. लातूर जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये लातूर, रेणापूर तसेच बोकडा आणि परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा, बीड जिल्ह्याचा परिसर इकडे हलक्या सरींचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये जोर जास्त राहील. कामेगाव, बेंबली, कळंब, तारकेटभूम मुसळधार पावसाचा अंदाज या भागात राहील. आसपासच्या भागात हलका पाऊस राहील. वडोला, तांदवाडी, नळदुर्ग, होर्टी, अलूर, टुगाव, वडकरी या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच निलंगणा, औरत हलसी, भालकी, बिदर मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. देगलूर, रुदूर आणि आसपासचा परिसर हलक्या सऱ्यांचा अंदाज आहे. नांदेड भागाला बसमतपूर्णा, हिमायतनगरला हलका राहील. परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा. कवठा, नरशी, गंगाखेड, पालम आणि पाथरी, सेलू, अष्टीलाई हलक्या सऱ्यांचा अंदाज आहे. परभणी, जिंतूर इकडे हलक्या सऱ्यांचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. वाशिम जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा. वाशिम, ब्रिथाड, मंगळूरपे, करजना, खेडा, परतूर, महसूल, गोरेगाव, आळंदा मध्यम हलका पाऊस राहील. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा. साप्तगाव, रिसोड, बापूर, मेकर, डोंगाव, कुदनापूर, घाटपोरी हलका पाऊस या बऱ्याच परिसरामध्ये बघायला मिळणार आहे.
अमरावती, मूर्तिजापूर, दर्यापूरलाही हलक्या सरींचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. तसे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्याकडे पावसाचा जोर फारसा नाही. वादळी वाऱ्याचा हलका मध्यम पाऊस अचानक बघायला मिळू शकतो. तसे जोर कमी आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.